अभ्यासक मुकमपष्ट गुगळे धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी आज आहे नऊ जून दोन हजार चोवीस आणि मे आहे पंढरपूर भागामध्ये आणि पंढरपूर भागामधला हा पाऊस बघा हा रात्री पाऊस पडलेला आहे म्हणजे जवळपास तीन चार दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पड पडलेला आहे आणि हा देखील आहे पाऊस म्हणून परत एक अंदाज येत शेतकऱ्यासाठी देतो आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना म्हणजे आज नऊ जून दहा अकरा बारा तेरा चौदापर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास बारा तारखेपर्यंत रोज भाग बदलत पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर पाऊस नेमका कुठं कुठं पडणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे तसेच नगर जिल्हा नाशिक जिल्हा तसेच संभाजीनगर बीड जालना परभणी लातूर लातूर धारशिव धारशिव त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर पंढरपूर या भागामध्ये म्हणजे बारा तारखेपर्यंत चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा जर अन उर्वरित राज्यामध्ये सांगायचं झालं तर दुरद भाग बदलत पाऊस पडणार आहे चांगला असा खूप काय मोठा राहणार नाही शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो सुद्धा शेतामध्ये जर एकित वर असले तर पेरणीचा निर्णय घ्या नासा पेरणी करू नये म्हणून हे अंदाज नाही लक्षात यायचा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये बारा तारखेपर्यंत दक्षिण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेचा भाग या भागामध्ये सर्व पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा